नमस्कार, आज आपण बघूयात खरडा चिकनची रेसिपी. तर सर्वप्रथम आपण साहित्य पाहूयात. इथे पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे आणि साधारणतः दीड चमचा मीठ घेतलेला आहे. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि खरड्यासाठी लागणार आहे आपल्याला एका लसणाच्या पाकळ्या आणि नारळाचा अर्धा भाग म्हणजेच अर्धी वाटी नारळ इथे मी घेतलेला आहे आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण चिकन मॅरिनेट करून घेऊयात. तर इथे मी हळद, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट चिकनला लावून हे चिकन साधारणतः वीस मिनिटं तरी मॅरिनेट करणार आहे. हळद, मीठ आणि आलं लसणाच्या पेस्टचं प्रमाण तुम्ही तुमच्या चिकनच्या क्वांटिटीनुसार ॲडजस्ट करू शकता. इथे मी पाऊण किलोच्या चिकनसाठीचं प्रमाण तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर चिकन मॅरिनेट झालं की आता आपण ते शिजवून घेऊयात. तर इथे पातेलं गरम झालं की त्यामध्ये मी साधारणतः दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. हा कांदा आपल्याला साधारणतः लाईट पिंक कलरपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि कांदा छानपैकी परतून झाला की त्यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत. तर या चिकनला मॅरिनेट केल्यामुळे छानपैकी पाणी सुटलं आहे. तर त्याच पाण्यात आपण सुरुवातीचे पाच ते सात मिनिट हे चिकन शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः पाच मिनिटानंतर आपण खोलगट परात ठेवून यामध्ये अर्धा ग्लास तरी पाणी घालणार आहोत. तुम्ही पाण्याचं प्रमाण तुम्हाला जेवढा पिवळा रस्सा हवा आहे तेवढे ॲडजस्ट करू शकता. आणि अधूनमधून आपण दोन तीन मिनिटानंतर ती परात काढून चिकन परत एकदा असं मस्तपैकी हलवून परत ती परात त्या पातेल्यावरती ठेवून देणार आहोत. असे केल्याने आपलं चिकनची जी टेस्ट आहे ती अजून जास्त वाढते आणि चिकनचं जे स्वतःचं पाणी असतं त्यामध्ये ते चिकन जास्त शिजलं जातं आणि त्यामुळे या चिकनला मस्त अशी चवदार अशी टेस्ट येते. तर साधारणतः दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण हे कोमट झालेलं पाणी या चिकनमध्ये घालणार आहोत आणि फायनली एकदा आपण मिक्स करून घेऊन नंतर झाकण ठेवून हे चिकन शिजवून घेणार आहोत.
झाकण ठेवल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपलं चिकन मंद किंवा मीडियम आचेवरती छानपैकी शिजून निघेल. तर मधून अधून आपण असं काढून ते चेक करणार आहोत की शिजलंय की नाही ते, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला अजून किती टाईम ॲडजस्ट करायचा आहे. चिकन शिजून होत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा खरडा बनवून घेऊयात. तर इथे तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला जिरं परतून घेणार आहे. जिरं छानपैकी तडतडलं की त्यामध्ये आपण सुरुवातीला लसूण घालणार आहोत आणि लसणाचा कच्चेपणा जाईल एवढा तो परतून घेणार आहोत. लसूण परतून झाला की आपण हिरव्या मिरच्या यामध्ये घालणार आहोत. हवं असेल तर तुम्ही मधून तोडून ही हिरव्या मिरच्या घालू शकता, म्हणजे नंतर बारीक करताना ते इझी जातं. तर मिरच्या घातल्यानंतर आपल्याला साधारणतः एक मिनिटासाठीच हे परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ जर हे परतायला गेलो तर मिरच्यांचा कलर चेंज होईल आणि आपल्या खरड्याचाही त्यामुळे कलर चेंज होईल. तर नंतर आपण यामध्ये ओलं खोबरं जे आपण घेतलेलं आहे ते घालणार आहोत. आणि खोबरं पण आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, कारण आपण हा जो खरडा बनवणार आहोत तो असा जास्त चमचमीत मसालेदार नसणार आहे. त्यामुळे आपण इथे जेवढं ओलं खोबरं हलकंसं भाजता येईल तेवढंच भाजणार आहोत. तर भाजून झालं की आपण हे थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवून देऊया आणि ते नंतर मिक्सरला बारीक करून घेऊया. तर तुम्हाला जर खलबत्त्यात बारीक केलेलं आवडत असेल तर तुम्ही खलबत्त्यात पण ते वाटून घेऊ शकता, पण इथे मी मिक्सरमध्ये ते अगदी थोडंसं असं भरडं भरडं वाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे जास्त पेस्ट पण नाही केलेली आणि जास्त असं मोठं पण नाही ठेवलेलं वाटण. आणि नंतर आपण शेवटी कोथिंबीर घालून हे वाटण फायनली इथे रेडी केलेलं आहे. तर तोपर्यंत आपलं इथे चिकन पण छानपैकी शिजून झालेलं आहे. तर इथे कुकरचा वापर न करता आपण पातेल्यातच हे चिकन अगदी थोड्या पाण्यात शिजवलेलं आहे, त्यामुळे ह्या चिकनची जी टेस्ट आहे ती एकदम मस्त लागणार आहे. तर खरड्यासाठी आपण नेहमी असंच शिजवलेलं चिकन प्रेफर करावं, कारण कुकरमध्ये थोडंसं एखादी शिट्टी जास्त झाली तर गाळ होण्याची शक्यता असते, पातेल्यात तो प्रश्न येत नाही. तर त्यानंतर आपण कढईमध्ये साधारणतः चार ते पाच चमचे तेल घालून त्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते थोडंसं परतून घेऊया. तर ह्या वाटणामध्ये आपल्या चिकनचा पूर्ण अर्क उतरावा यासाठी आपण जे पिवळं थोडंसं पाणी आहे ते एक एक पळी घालून असं दोन तीन वेळा घालायचे आहे आणि हे वाटण त्यामध्ये छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर जेवढं हे आपण पिवळं पाणी घालून जेवढा जास्त वेळ हे वाटण परतून घेऊ तेवढी आपल्या खरड्याची छान टेस्ट लागणार आहे. तर इथे टेस्ट अजून एनहान्स व्हावी यासाठी मी दोन पीस चिकनचे या वाटणामध्ये टाकलेले आहे, म्हणजे अजून थोडासा त्यामध्ये अर्क उतरेल. तर हे फायनली आपलं वाटण जे आहे ते छानपैकी शिजून झालेलं आहे आणि त्याला तेलही सुटलेलं आहे. आणि त्या स्टेजला आपण इथे चिकनचे पीसेस घालणार आहोत. आणि फायनली आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि पाच ते सात मिनिटासाठी हे चिकन असंच या वाटणामध्ये थोडंसं मुरू देऊयात. तुम्हाला जर अजून थोडासा पातळ टाईपचा खरडा हवा असेल तर तुम्ही जे पिवळं पाणी आहे त्याचं प्रमाण जास्त टाकू शकता. आणि फायनली आपण इथे चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे, कारण आपण मॅरिनेट करताना चिकनला पण मीठ लावलेलं होतं, त्यामुळे आता आपण ते त्यानुसार ॲडजस्ट करायचं इथे. तर गार्निशिंगसाठी आपण इथे फ्रेश कोथिंबिरीची पानं घातलेली आहेत. तर फायनली आपला अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला चिकन खरडा म्हणजेच ग्रीन चिकन मसाला रेडी आहे. तर हा चिकन खरडा भाकरी, चपाती किंवा पांढरा भात किंवा आळणी भातासोबत अगदी छान लागतो आणि बनवण्याची पद्धतही एकदम साधी सोपी आहे. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अजून असेच मस्त मस्त नॉनव्हेज रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला नोटिफिकेशन्स हवे असतील तर बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. Thank you so much for watching this recipe.